उपस्थित संघ, महिला संघ आणि जे कार्यक्रम मूर्ती आहे, म्हणजे जिचा आपण सत्कार करणार आहोत, काय नाव आहे म्हटलं? प्रगती शिरसाट. तर आजच्या या कार्यक्रमाला आपण जमलो आहोत तिचा सत्कार करण्यासाठी. आणि असं म्हटलं जातं की मुली सर्वच क्षेत्रात पुढे असतात आणि त्यामुळेच हिनी सुद्धा ते आपल्याला करून दाखवलेलं आहे, है की नाही? सावित्रीबाई फुलेपासून त्यांनी आपल्याला प्रेरणा मिळालेली आहे आणि खरोखरच आजच्या क्षेत्रामध्ये मुली सगळीकडे अग्रेसर आहेत. आणि तिची जी निवड झालेली आहे MBBS, तर ती खरोखरच अभिमानास्पद आहे आपल्यासाठी. आणि आपले जे बाबासाहेब आंबेडकर आहेत किंवा जे तथागत भगवान बुद्ध आहेत, त्यांच्याने तिने या क्षेत्रामध्ये भरारी घेतलेली आहे आणि तिचं आपण कौतुक करू, त्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत आणि स्वागत ताई करतील अशी मी त्यांना विनंती करते. काही बोलायचं असेल तर बोला.
काय म्हटलं?
भाषण आहे माझ्या साहेबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज ग. एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी. शाहू राजांचा हा मानाचा फेटा, जाते नेऊन बाई खोचून का सोटाव माय. आणि बाया जमल्या तसा गर्दीत दर्शन त्यांचा घेऊ कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहेबाचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबाचा आज ग. एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी ग माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी.
बाळा, हे घ्या.
नाही ना. असं घ्या असं. प्रीतीनं वाढलं का? प्रीतीनं वाढलं का? वाढलं.
तिची आई शेवटी पहिले उपाशी सगळं उपाशी तिची आई शेवटी.
नाही, राहू द्या, बस झाले चार पाच.
नाही.
जय भीम इंगोले साहेब. ताईचा नंबर मेडिकल कॉलेजला MBBSला लागला आहे, गव्हर्नमेंट कॉलेजला, म्हणून आपल्या महिला संघातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
नाव काय प्रगती आहे ना?
प्रगती गौतम सिरसाट, भीमनगर असे नाव आहे ताईचे. त्यामुळे रमाबाई महिला मंडळातर्फे त्यांचं, महिला संघातर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
आए तो तुम यहाँ पे पहली बार.
जेवढं येते तेवढं म्हटलं गड्या.
ते बंद करा ना. थांबा थांबा, सत्कार चालू आहे, 2 मिनिटं थांबा. बाई, गाणे बंद कर ना. याचा आवाज कमी करा. कोणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं?
हे गाणं बरोबर आहे.
काय हो बाई, त्याला माईकचं सांगून द्या ना बाई.
धन्यवाद इंगोले साहेब.
जीवन अनिरुद्ध बनकर यांचे गाणे वाजवत आहेत. हो विसरू ना हे पोरा, तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्या.
तुला मुलं झालं तुझ्या जीवनात, लेका जाऊ नको.
ताई, माईक जवळ घेऊन बोला ना.
साहेब झालास मोठा माझ्या बाबासाहेबाच्या पुण्याईनं.
माईक घेतो, माईक घे ना मग जवळ माईक. हे माईक तर घे जवळ बिचारे.
गावात बाहेर होती तुझी रे झोपडी, गावामध्ये आली तू बांधली माडी.
गाणं महत्वाचं.
गावामध्ये तुझा मोठा मानपान.
आम्ही हातच लावतो.
बोलायचं आहे, बोलायसाठी आहे का हे?
या इकडे.
या.
तुम्ही समोर या.
मी आलं पाहिजे.
हो, एक मिनिट, मला फोटो काढून द्या. मी काढले जातो ते व्हिडिओ कॉल. एक मिनिट.
सेलिब्रेशन. हार्दिक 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 अभिनंदन.
प्रगतीताईचे हार्दिक अभिनंदन. पुढच्या भविष्याच्या वाटचालीसाठी रमाबाई महिला संघातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे आणि शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. तर चला, इथपर्यंत आल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आपण उद्या रात्री ग्रंथवाचनासोबत. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम.